देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचे राज्य प्रस्थापित करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, प्रमुख घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. देव हा दगडात नाही, माणसात आहे, अशी मानवास शिकवण देणारे संत गाडगे महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, माता रमाई, माता भीमाई. सजली अवघी धरती, पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्याने नसानसात भरली स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, जयंती भीमराव बाबांची. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाचे संविधान लिहिले, तेव्हा या भारत देशातल्या प्रत्येक माणसाला अधिकार मिळाले. तो कोणत्याही जाती धर्माचा असो, सर्वांना समान अधिकार. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल लिहिले, तेव्हा या भारत देशातल्या प्रत्येक स्त्रियांना अधिकार मिळाले. पहा, पुरुष ड्रायव्हर, महिला कंडक्टर, पुरुष पोलीस, महिला पोलीस, पुरुष तहसीलदार, महिला तहसीलदार, पुरुष कलेक्टर, महिला कलेक्टर. आणि मनुस्मृतीच्या कायद्यानुसार एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला सती जावावं लागत होतं. तिला त्याच्या शरीरावर जिवंत जाळलं जात होतं. त्याला म्हणतात सतीची जाळ. पण ती मनुस्मृती माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून राख केली. ये है संविधान की ताकत. हिंदू कोड बिल मेरी शान है, हिंदू कोड बिल मेरे कलम है और संविधान मेरा जीवन है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाचे संविधान लिहिले. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना बोलण्याचा, शिक्षणाचा, एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला दुसरी विवाह करण्याचा, नवऱ्याच्या इस्टेटीत हक्क, एखाद्या बाईला मुलगा नसेल तर तिला मुलगा दत्तक घेण्याचा, असे हजारो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. सरकारनं अधिकार दिले म्हणतात, पण मी म्हणते हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की गावचा सरपंच असो की मुख्यमंत्री असो, सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे चांगले तेच करावं लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चार लेकरं मेली तुम्हा आम्हाला अधिकार देण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जाती धर्मापुरतेच होते का? अरे, वर्गात घुसू दिलं नाही आणि तेच लोक आज संविधानाच्या पाया पडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आपल्या भारत देशातला प्रत्येक माणूस शिकला पाहिजे, शिकून बुद्धिमान बनला पाहिजे. शिक्षण हे फक्त नोकरीसाठीच नसते, तर शिक्षण हे आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी असते. तर काय केलं पाहिजे? शिकलं पाहिजे, शिकून मोठं बनलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी प्रतिज्ञा केली होती की हा माझा समाज नालीतल्या किड्यासारखा हजारो वर्षापासून जगत आहे, त्याला मी सुटाबुटातच आणणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उघडा नागडा समाज सुटाबुटात आणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला असा मंत्र दिला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आमचा संघर्ष कसा आहे? गाडी आणि बंगला, समाजाचं काय? अरे डॉक्टर बाबासाहेब, अरे जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी
महाराज बाईटचं बाईटचं म्हणजे गेले लोक नुकसान झालं का
तेव्हा आमच्याही हातात तलवार त्या आता बाजूला ठेवल्या आहेत.
असं असते का?
वेळ आली तर हातात घ्या, पण त्या तलवारला धार असली पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तलवारीची.
बाकीच्या मान्यवराचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, मोठे व्हा, शिक्षण शिका. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे ते पिईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग काय केले पाहिजे? शिकलं पाहिजे, कारण माणूस शिकल्याशिवाय वाघासारखे बनू शकत नाही. शिक्षण हे फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण असे. तुम्ही मला इथे भाषण करण्याची संधी मिळाली त्याबद्दल.